Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान. उदगीर जवळ इनोव्हा गाडी डिवायडरला धडकली, एक जण जागीच ठार तर तिघे जखमी. उदगीर शहराजवळ शासकीय विश्रामगृहाच्या जवळ असलेल्या सीएनजी पेट्रोल पंपाजवळ उदगीर लातूर मार्गावर इनोव्हा कारची डिवायडरला धडक बसल्याने एक जण ठार तर तिघे जखमी झाल्याची घटना दिनांक 12 जून 2025 रोजी घडली आहे. सूत्रांनी दिलेली माहिती अशी की उदगीर शहराजवळ उदगीर लातूर मार्गावर इनोव्हा कार भरधाव वेगात डिवायडरला जाऊन जोरात धडकली. यात एक जण जागीच ठार झाला असून तिघे जखमी झाले आहेत. तिघांवर उदगीर येथील सामान्य रुग्णालय उपचार सुरू आहेत. अपघात एवढा भीषण होता की कारचा पूर्णपणे चेंदामेंदा झाला आहे.
मला आवाज आला मोठा ब्रेकचा. ब्रेकचा आवाज आला का बाबा म्हणून मी गाडी थोडं स्लो घेऊन काचातून बघायला लाव येऊन डिवायडरला धडकलं. धडकलं आणि गाडी दोन कोलांट्या खाली आणि माझ्या गाडीला येऊन धडकली. येऊन मला डॅश पाठीमागं मला थोडंसं डॅश लागला. मला काही झालं नाही. जशी गाडी परिस्थिती आहे ती समोर आहे.
तुमचं नाव?
माझं गाव बोंबळी.
नाव?
ज्ञानेश्वर रामराव सगर.